काही म्हणत कमी लाज वाटायला पाहिजेत राजे हो असं नसतंय तुम्हाला तर मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही तिला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाही तुम्ही काय माणसं आहेत का ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेला आहे आणि ती रडायला माझ्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण बिल भरलं नसल्याने महिलेला तिच्या मृतपतीची बॉडी देण्यास हॉस्पिटलने नकार दिला याबाबत महिलेने आमदार संतोष बांगर यांना कॉल केला महिला ऐंशी हजार भरण्यास तयार होती तर वीस हजार मी भरतो मात्र तिच्या पतीची बॉडी द्या अशी विनंती केली मात्र हॉस्पिटलने बिल आल्याशिवाय पतीच्या बॉडीला ताब्यात देण्यास नकार दिला यावेळी आमदार संतोष बांगर यांचा चांगलाच पारा चढला त्यांनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांना चांगलं झापलंय नमस्कार मित्रांनो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे तर कळमनुरीचे आमदार जे की हिंगोली जिल्ह्याचे आमदार संतोषरावजी बांगर याला खरंच देवदूत का म्हटले जाते व आमदार संतोष बांगर नेहमी नेहमी का व्हायरल होतो त्याचीच एक कॉल रेकॉर्डिंग मी तुमच्यासमोर ऐकवणार आहे मित्रांनो शेवटपर्यंत बघा ही कॉल रेकॉर्डिंग एका परभणी म्हणजे परभणीमध्ये दवाखान्यात असलेला एका मान म्हणजे डेड बॉडी म्हणजे मृत्युमुखी पडलेल्या माणसाला डॉक्टर सोडत नव्हते तर एक कॉल रेकॉर्डिंग आमदार संतोष बांगरची आहे का हॅलो दादा बोलता का कोण बोलतोय मी परबल बोलते दवाखान्यामधून आमचे मालक हे वारणी पीक आडमीचे ठेवणाऱ्या कुठलचं आहे तुम्ही वारले आता तीन वाजता कुठलचा आहे तुम्ही इथं ते परबल ना ते येत हॉस्पिटल आहे रे सर साहेबाचा दवाखाना हो कुठलचा आहे तुम्ही जोर पर बाजारजवळ हा मग तर दादा मी त्याला तर ऐंशी हजार रुपये मी नाही बारी देत मी कुठून देऊ यायला दोन ते ऐंशी हजार रुपये द्यायचे नाही तसं ठेवा म्हणा तुमच्याकडे बॉडी ते तर फोन लावून द्या मी बोलतो कोण आहे तर द्या कोण आहे तर द्या फोन लावून कोणाचा दवाखाना आहे रसाहेब द्या सर साहेब आहे रसा सरांना फोन हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटते डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं काय काय झालं काय पेशंटला सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होत त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन वेज्यू व्हेंटिलेटरवर होता पेशंट मध्ये कार्डिओ आपण काय म्हणजे काय अँजोप्लास्टी केली का बायपास केलं काय केलं नाही सर पेशंट चौदा दिवस चौदा दिवस म्हटलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार हो, हो खूप झालं नव्हतं टेम्पररी पेसमेकर आणि बाकीच्या गोष्टी होत नाही किती पेस किती असल्या तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नव्हत आता ते घ्यायचे ऐंशी हजार रुपये तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसाही नाही पूर्ण ट्रीटमेंट दिली ऐंशी हजार रुपये डॉक्टर साहेब ते हो सर मग ऍटलिस्ट त्यांनी एक तीस पर्यंत तरी भरावा मी म्हणलं त्यांना तेवढ्यामध्ये करून माझी सत्यामध्ये त्यांना सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ऍटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांग खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना ना डॉक्टर साहेब इकडं ऐका की पेशंट जर वाचला तर काही वाटलं नसतो पण आता ते बिचाऱ्या बिचारे ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली माझ्यापाशी मी एक काम, आ, काम करा ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन okay. पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो ओके okay. हो देऊन टाका पेशंट त्यांना हॅलो हॅलो डॉक्टर पैसे टाकले नाही बोला डॉक्टरला फोन अरे टाका नाही त्याला द्या फोन त्या डॉक्टरला अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेलेच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढं दुपारी चार तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता मेळ मंटी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हां एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की वर आहे फलानं आहे चुकीचं नाही आहे तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले चौदा व्हेंटिलेटरवर पेशंट हे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर नाही तर म्हणजे पेशंटला कल्पना दिली होती तुम्हाला अरे पेशंटला कल्पना दिली ती आपल्याकडे काय सर तुम्ही कोण सर्जन आहेत एमडी आहेत न्यूरो सर्जन आहेत त्यांनी रिसर्च केला दादा इकडे ऐका ना मला एवढं सांगा तुम्ही तुमच्याकडे न्यूरोसर्जन कोण आहे न्यूरोसर्जन नाही सर ते कार्डिओलॉजिस्ट आहे डॉक्टर गोविंद्रालम काय लावला धंदा आणि इतकं पेशंट खोटं चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा काहीत कमी लाज वाटायला पाहिजे राजू असं नसतंय आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायला तुम्हाला तर मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही पेशंट देत नाही तुम्ही काय आहेत का खाटक आहेत का तुम्ही पेशंट देऊन टाका ते ताबडतोब त्यांना देऊन टाका पेशंट ते हॅलो हा घ्या ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या हो जा का काय वाचलं तुम्हाला फोन करा हो काळजी करू नको बाय सांगितले मी हो आणलं आ, आता काय त्याल चौदा दिवस झाले त्यांच्या माहितीसाठी आणि आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर काय द्यायचे पैसे त्याचे लय करू दादा ते मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा नाही वीस दिले असते आगाव तुम्ही सभामध्ये होते मी दोन वाजता एक वाजता मी फोन लावला होता आता एक वाजल्यापासून भाई एक दोन तीन चार पाच सात सात घंटे झालेत हो मग त्याच्या जीवाला लाज वाटायला का सात घंट्यापासून ते बॉडी तिथे ठुएल नाही देत म्हणून मग मी म्हणलं आता थांबा दादाला फोन लावते म्हणलं ला, आणि म्हणलं फोन दादा सभा मध्ये होते मी लावला होता फोन लागता दादाला लावते तेव्हा लाव, बोला म्हणलं बोल बरोबर हो म्हणलं आता दिली ना बसले हो दादा गाडीला जा जा जाईल कोणतं गाव आहे तुमचं आमचं गाव पडव जोडपर Tiketiketai tiketai za.